काय बोलणार तुम्ही? हे रोज पाणी घेऊन येतात?
हा.
कुठून किती लांब आहे?
1 किलोमीटर. हा.
1 किलोमीटर. आत्ताही सरकार बोलतंय हर घर योजना, आणि ही आहे का? अजूनही महिलांवर डोक्यावरचा हंडा हा उतरलेला नाहीये. गाव खेडोमध्ये अजूनही हंडा आहे. एक एक दोन दोन किलोमीटर पायी जाऊन महिला आहे पाणी घेऊन येतात. मग सरकारच्या योजना गेल्या तरी कुठे, असा प्रश्न खेड्यातील महिलांना पडला आहे. मतदान असो किंवा काही असो तेव्हा येतात, ह्या घोषणा त्या घोषणा देतात. मग ह्या घोषणा आहेत का? महिलांची पायपीट कधी थांबणार असा प्रश्न पडलेला आहे. आज डहाणू तालुक्यातील मोडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. आपण विहिरी आहे ह्या ठिकाणी आणि आत्ताही महिला ह्या खोल विहिरीतून पाणी काढतात. डिसेंबर आहे म्हणून हे पाणी वरती आहे, पण त्याच्यानंतर एप्रिल मे मध्ये हे पाणी पूर्ण खोल जातं आणि महिलांना ह्या खोल पाण्यामधूनच ही बादली आहे त्याच्यामधून पाणी काढावं लागतं. आणि साध्या महिला असतात तर ठीक आहे, पण जेव्हा पाणी काढत असताना महिलांचं पोट पाण्याला इथे लागत असतं. आणि आत्ता आपल्यासोबत गर्भवती महिला आहे, तिच्या पोटामध्ये दुसरा जीव पण आहे आणि ह्या महिलेला 1 ते 2 किलोमीटर पायपीट करून ह्या ठिकाणी पाणी आणावं लागतं. आणि अक्षरशः डोक्यावर हांडा, आता तिच्या डोक्यावरती टॉवेल आहे आणि ते हांडा डोक्यावर हे करून हे पाणी न्यावं लागतं. मग आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य 75 वर्ष झालेली आहेत आणि ही परिस्थिती आहे का? काय बोलणार तुम्ही? कधीपासून म्हणजे कधीपासून असं डोक्यावर नेतात पाणी?
लहानपासूनच.
लहानपणापासूनच डोक्यावर.
हां.
मग ते आणि मग आता समज वरती आहे, मग खालती गेल्यावर काढायला त्रास होत असेल ना?
हां, त्रास होते.
मग इथे आता समज ठीक आहे, अजून 2 हंडे असले तर अजून एक महिला लागत असेल ना तिला, तुम्हाला डोक्यावर हंडा ठेवायला?
हां, ठेवा लागते.
आणि मग असं एकटीला ठेवायला पण त्रास होत असेल.
हां.
मग तुम्हाला घराच्या जवळ नळ आलं असतं तर तुम्हाला बरं झालं असतं.
हां, बरं झालं असतं.
कपडे धुवायला कुठे जातात?
न्यायला जाते.
नदीवर जातात.
हां.
काय बोलणार मावशी तुम्ही? किती वर्ष झाले आता तुम्ही म्हातारे झालेले, तुमचं वय झालेलं आहे आणि ह्या वयामध्ये पण तुम्हाला डोक्यावर पाणी न्यावं लागतं, काय बोलणार?
हां. तर डोक्यावर पाणी नेवाय नाही ना आम्हाला तशी ओढेत लांबसे.
तुमचं एवढं वय झालं तरी पण तुम्हाला डोक्यावरच न्यावं लागतं.
हां, हां, नेयात लागत.
आणि आता पाणी वरती आहे म्हणून मग अजून खोल गेल्यावर त्रास होत असेल.
हां, त्रास होते.
पण पाणी असलं तरच घराचं सगळं चालतं ना, स्वयंपाक भांडी सगळं.
हं.
आणि मग पूर्ण दिवस तुमची एक वेळ पाण्यातच जाते पूर्ण.
जाय. हं, पूर्ण.
आणि मग खोल पाणी गेल्यावर कसं काढायला त्रास होत असेल ना?
हां, त्रास होते. करते नाही.
त्रास होतो.
किती वर्ष झाली तरी तुम्ही पाणी हे करतात?
हं.
भर
40 वर्षा पाणी नीन हटली ती आता ना म्हातारी झाली.
म्हातार वय झालं तुमचं आता, तरी पण तुम्हाला डोक्यावरच आहे.
हं. डोक्यावर नेयात लागे.
मग तुम्हाला काय सरकारला, ग्रामपंचायतला काय तुम्ही सांगणार आहेत?
तर पाणी काय दे आता नल.
मतं मागायला येतात ना तेव्हा मग तुम्ही सांगतात की नाही मतं मागायला?
हां, येतात तर.
का मतं मागायला येत असेल तेव्हा सांगत असतील ना का पाणी देऊ असं?
तर आम्ही आता सांगू तरी पण आम्ही ते नल देत द्या, आम्ही काय करू? द्यायला पाहिजेच होता ना आता नीन नीन डोक्यावर हटलं आम्हाला.
कंटाळा आला आता.
हं, कंटाळले. तसं टाकी बनवेल आहे पण आम्हाला पाणी नाही.
फक्त टाकी बांधून ठेवले.
हां, बांधून ठेवली तोडीत.
ह्या ठिकाणी बघू शकतात, घरामध्ये तर पाणी मिळतच नाही, नळ तर येतच नाही आणि इथल्या महिला हे पाणी विहिरीवर आणायला येतात. पण ह्या ठिकाणी बघू शकतात का हा हांडा भरलेला आहे. ह्या हांड्यामध्ये असंख्य कचरा आहे, मुंग्या आहेत आणि हेच पाणी येथील ग्रामस्थ पित असतात, तसेच लहान चिमुकली सुद्धा पियत असतात. कुठलाही आजार उद्भवू शकतो, उलट्या होऊ शकतात, जुलाब लागू शकतो. आता सुद्धा म्हणजे हे पाणी अशुद्ध इथल्या ग्रामस्थांना प्यावं लागतं. ह्याची गरज आहे, तातडीची दखल घेण्याची गरज आहे असंच वाटत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2019ला हर घर योजना ही आली होती आणि 2024 पर्यंत प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये घरोघरी पाणी पोहोचेल असं सांगितलेलं होतं. पण अवघ्या काही दिवसामध्ये 2025 पण संपलेलं आहे, पण अजूनपर्यंत कुठेही कुठल्याही खेड्यामध्ये, पाड्यामध्ये आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाहीये. आज आपण डहाणू तालुक्यातील मोडगाव या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणचं चित्र आपण बघू शकतात. आपण विहिरीवर आलेलो आहोत. ह्या ठिकाणी आपल्यासोबत महिला आहेत. ह्या 2 किलोमीटर पायी चालत ह्या ठिकाणी पाणी भरायला येत असतात. आता ठीक आहे, डिसेंबर आहे म्हणून, त्याच्यानंतर एप्रिल मे मध्ये ही विहीर खोल जाते, त्याच्यानंतर ह्या विहिरीमध्ये पाणीच राहत नाही, एक छोटंसं डबकं तयार होतं आणि मग ह्यासाठी महिलांचा संघर्ष सुरू होतो. कोणी पहाटेच येऊन पाणी घेऊन जातं, त्याच्यानंतर सकाळी काही महिलांना पाणी मिळत नाही. मग अजून 3 ते 4 किलोमीटर अंतरावर लांब जाऊन नदीमध्ये अक्षरशः आपला जीव मुठीत धरून पाणी काढावं लागतं, तिथेच कपडे धुवावे लागतात. काही दुर्घटना घडली तर त्याला जिम्मेदार कोण असेल? तसंच संध्याकाळी काही महिला पाणी आणायला जातील, अंधार असतो, पायाखाली काही जनावर येऊ शकतं, त्याची सुद्धा भीती असते. तसंच एक धक्कादायक घटना म्हणजे ह्या ठिकाणी मोडगाव या ठिकाणी जल जीवन मिशनची योजना आलेली आहे, पण इथला कॉन्ट्रॅक्टदार किंवा इंजिनियर म्हणावं त्यांनी कदाचित पाहणी केली असेल किंवा न केली असेल, त्यांनी ज्या ठिकाणी टाकी बांधायला पाहिजे होती त्या ठिकाणी टाकी न बांधता दुसऱ्या ठिकाणी बांधलेली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी चढणीचा आणि उताराचा भाग आहे, तर त्यांनी उतारावर टाकी बांधलेली आहे, जी टाकी चढणीवर बांधायला पाहिजे होती. मग त्याच्यामुळे फक्त कॉन्ट्रॅक्टदार आणि इंजिनियरच्या दुर्लक्षामुळे येथील महिलांना हा त्रास सहन करावा लागतो. त्यांना 2 ते 3 किलोमीटर पाणी विहिरीवर आणावं लागतं. जर कॉन्ट्रॅक्टदारांनी आणि इंजिनियरनी योग्य ठिकाणी टाकी बांधली असती तर महिलांची पायपीट ही थांबली असती नक्कीच. म्हणजे सरकार लाखोचा कोट्यावधीचा निधी देत असतो आणि हे इथले कॉन्ट्रॅक्टदार आपल्या घशामध्ये घालत असतात आणि इथल्या महिलांना हा त्रास सहन करावा लागत असतो. आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी ह्या महिला आहेत, ह्या बालदीमधून पाणी काढतात. काय बोलणार तुम्ही, कधीपासून पाणी इथून वाहत असतात, काय बोलणार?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून.
हा.
सकाळी किती वाजता येतात?
7 वाजता 9 वाजतापर्यंत जाऊ.
म्हणजे सकाळी तुम्ही 7 वाजता उठता ते संध्या म्हणजे 9 वाजेपर्यंत पाणीच भरत असतात.
हा.
मग दुसरी कामं कधी करतात?
कामच नाही आहेत.
कामच नाही. आता ठीक आहे, वरती पाणी आहे, मग त्याच्यानंतर एप्रिल मे मध्ये कसं करतात?
ओहलामध्ये खड्डा खणू.
ओहलामध्ये खड्डा खणून.
हम्म.
मग ते पाणी चांगलं असतं का, पिण्यासारखं असतं का?
नाही, पिण्यासारखं नाही.
पण मग तुम्हाला दुसरी सोय नाही म्हणून ते पितात.
हा.
आता पण तुम्ही ह्या पाण्यातून हे केलेलं तर ह्या पाण्यामध्ये हंडामध्ये कचरा आहे,
कचरा पण आहे, किरडू पण आहेत.
मग तेच तुम्ही पाणी पितात.
हम्म.
मग तुम्हाला काय लवकर पाणी पाहिजे काय, तुम्ही काय बोलणार ग्रामपंचायतला, सरकारला काय सांगणार आहेत तुम्ही?
लवकर पाहिजे. लवकरात पाणी पाहिजे
तुम्ही लहान मुलं घरी ठेवून ना 2 आणि 3 किलोमीटर पायी येतात इथे पाणी काढायला आणि हेच पाणी घेऊन जातात.
हम्म.
आणि मग तुम्ही जेव्हा ओहळामध्ये जाता तेव्हा संध्याकाळी वगैरे कपडे धुवायला जातात तेव्हा काहीतरी एक भीती वाटत असेल ना, संध्याकाळी वगैरे जात असतील तर?
हा.
मग तुम्हाला लवकरात लवकर घराच्या जवळ पाणी पाहिजे.
हा, पाहिजे.
इथल्या प्रत्येक महिलेचा आक्रोश आहे का लवकरात लवकर पाण्याची टाकी बांधून आम्हाला पाणी घरोघरी मिळावं अशी त्यांची मागणी आहे. एकीकडे आपण एक ठिकाणी बघितलं मोडगाव या ठिकाणी का महिला विहिरीतून पाणी काढतात, 2 किलोमीटर पायपीट करतात आणि दुसरीकडे मोडगावमध्येच टाकीसुद्धा बांधलेली आहे जलजीवनची. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ही टाकी 2019-20 मध्ये बांधलेली आहे. ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा फळक पाटी लावलेली नाहीये का किती साली बांधलेली आहे, कितीचा निधी आला होता, कोणी बांधलेलं होतं, कॉन्ट्रॅक्टदारचं नाव, इंजिनियरचं नाव काहीही इथे मिळत नाहीये. त्याच्यामुळे नक्की काय आहे त्याबद्दल समजत नाहीये. पण एकंदरीत आपल्यासोबत ग्रामस्थ आहे, काय बोलणार? एकीकडे महिला डोक्यावर पाणी आणतात आहेत, ह्या ठिकाणी टाकी पण बांधलेली आहे, पाणी पण आहे टाकीमध्ये, नक्की काय प्रकरण आहे?
ज्यावेळेस ही टाकी बांधण्यात आली तर त्यावेळेस ही जे काही टाकी बांधण्याची किंवा टाकी पाण्याची टाकी कोणत्या ठिकाणी बांधण्यात येईल जेणेकरून हे पाणी सगळ्या घरांना पुरेल याची दखल घेतली गेलेलीच नाही. तर आजची परिस्थिती अशी आहे की एका विशिष्ट घरांना पाणी पुरवठा होतो आहे, पण बाकीचे जे 60 घरं आहेत त्यांना पाणीच भेटत नाही. ती 60 घरं एखाद्या छोट्या विहिरीतून किंवा नदीतल्या खड्डा खणून तिथून पाणी घेऊन येत असतात. त्या महिलांना सकाळ संध्याकाळ नुसतं ते पूर्ण दिवस त्यांच्या पाण्यामध्येच जातो.
टाकी बांधली तेव्हा ठीक आहे, कॉन्ट्रॅक्टदार किंवा इंजिनियर असतात ते बाहेरचे असतात, मग ग्रामपंचायतीने लक्ष देणं गरजेचे आहे ना. मग सरपंच, ग्रामसेवक, सदस्य येऊन पाहणी केली की नाही?
पाहणी जरी केली असेल तरी पण काही विशिष्ट लोकांच्या हितासाठी ही बांधणी करण्यात आली असं मी म्हणतो.
म्हणजे तुमचं एक हे आहे का, काही लोकांना पाणी मिळतंय, काही लोकांना मिळत नाही, दुजाभाव केलेला आहे का?
हा दुजाभावच आहे, कारण की जर का दुजाभाव झाला नसता तर ही टाकी ज्या ठिकाणी सगळ्यांना पाणी पुरेल अशा ठिकाणी बनली असती, पण जर का दुजाभाव झाला आहे तरच ही टाकी आज इथं आहे.
मग काय बोलणार, महिलांचा जो डोक्यावरचा हंडा आहे तो अजून उतरलेला नाहीये, त्याच्यासाठी तुम्ही काय आता पाठपुरावा केलेला आहे किंवा काय तो महिलांचा जो संघर्ष आहे तो कुठे थांबणार आहे त्याबद्दल काय तुम्ही केलेलं आहे का?
हो, आम्ही ग्रामपंचायतला तसं निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायतनी ग्रामसेवकांकडे आम्ही वारंवार 3 वेळेस गेलो. त्यानंतर आम्ही पंचायत समितीला पण जाऊन भेटलेलो आहोत. पंचायत समितीला ज्यावेळेस आम्ही गेलो तर पंचायत समितीने आमच्या निवेदनाची दखल घेतलेली आहे. पंचायत समितीचे अधिकारी येऊन त्यांनी पाहणी करून गेलेले आहेत, तर ते लवकरच काम चालू करू असे त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे आम्हाला.
काम चालू करू तुम्ही सांगितलेलं आहे, नक्की कसलं काम चालू करणार आहेत?
की एक नवीन टाकी या 60 घरांसाठी आम्ही देऊ, जेणेकरून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होईल.
म्हणजे हेच बोलावं लागेल ना, ही टाकी होती, ही टाकी जर योग्य ठिकाणी बांधली असती, ह्या टाकीला एवढा खर्च केलेला आहे आणि आता रिटर्न खर्च करावा लागतोय, म्हणजे सरकारचा पण कुठेतरी पैसा जातोय, परत भ्रष्टाचार होणार, सर्व परत पुन्हाच होणार, परत जे आहेत ग्रामपंचायत आहेत, कॉन्ट्रॅक्टदार आहेत, ठेकेदार यांचे परत खिचे भरणार, परत ह्यांची पोळी भाजणार.
यात काही शंका नाही की वेळेचा, पैशाचा आणि ठेकेदारांचे खिसे भरण्याचा हा एक प्रकार चालू आहे.
पण ह्याच्यामध्ये सर्वसामान्य जनता भरडली जाते ना फक्त.
सर्वसामान्य जनतेला या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं, कारण की जे एखाद्या पदावरती किंवा वरती आहेत त्यांना या गोष्टींची झळ बसत नाही. आणि आजचा जो आमचा आदिवासी समाज आहे तो या गोष्टींवरती लगेचच पुढाकार घेत नाही. एक तो घाबरट समाज म्हणून आम्ही ओळखतो आणि या शिक्षणाची कमतरता असल्यामुळे या गोष्टींनाकडे ते लगेच उचलून धरत पण नाही. तर मग या गोष्टींमुळे काय होऊन जातं की जे होतं आहे ते चालत आले तेच पुढेही चालतं आहे.
पाणी तर दैनंदिन गरजा आहे ना, जेव्हा ग्रामपंचायत असो किंवा काहीही, आताच इलेक्शन झालं, आता परत इलेक्शन येणार आहे, तेव्हा तर घरोघरी दिसतात, तेव्हा त्यांना दिसतात का? ग्रामीण लोक दिसतात, खेड्यातले दिसतात. आणि असं जे मेन गरज आहे पाणी म्हणावं, आपण सकाळी उठल्यानंतर पाणी लागतं, रात्री झोपेपर्यंत पाणी लागतं, तेव्हा त्यांना सर्वसामान्य जनता आठवत नाही, मतदान आल्यावरच आठवण येते का?
आता ही चूक ही दोघांचीही म्हणावी लागेल. आम्ही स्वतःची चूक याच्यामध्ये मानतो, कारण की आम्ही एक आमच्या घरापर्यंत येतात, एक आम्हाला आश्वासन देतात, तर आम्ही त्यांच्यावरती भरोसा ठेवतो आणि या विश्वासाचा घात जर समोरचा करत असेल तर ती त्यांचीही चूक आहे की एक आश्वासन देऊन जर का तुम्ही पूर्ण करत नसाल आणि फक्त एक सामान्य जनतेचा तुम्ही वापर करून घेत असाल तर ही खूप चुकीची बाब आहे. आम्ही तर आमच्या ज्या काही मागण्या असतात, आमच्या ज्या काही गरजा असतात ते तर ज्यावेळेस ते आम्हाला आश्वासन देतात त्यावेळेस आम्ही मांडतच असतो, पण पूर्ण करणं न करणं हे सर्वस्वी त्या
जो कोण असतो उभा राहिलेला असतो तोच, पण तो उभा नक्की फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच उभा राहिलेला असतो ना.
जो निवडणूक उभा राहिलेला किंवा जो उमेदवार असतो त्याच्यावरती असतं. हो, नक्कीच.
खरोखरच तुम्ही आत्ताच बोलले, हे नेते पुढारी असो किंवा साधी आपली खेड्यातली ग्रामपंचायत असो, ती उभी राहिलेली असते, प्रत्येक व्यक्ती उभा राहिलेला असतो, नक्की गावाचा विकास करण्यासाठी उभा राहिलेला असतो का?
आजपर्यंत आता जवळजवळ 30-40 वर्ष, 40 वर्ष, पण आता जवळजवळ मतदान करताना जवळजवळ 35 वर्ष तरी झाले असतील मला.
हां
35 नाही, 30 वर्ष तरी आजपर्यंत असं माझ्या लक्षात आलं का फक्त जो पुढारी किंवा हे जे कोणी उमेदवार असतील किंवा सरपंच असतील, स्वतःच्या भलासाठीच फक्त.
हां हां.
आजपर्यंत गावात ना कोणी गावासाठी म्हणून कोणी केलेलं आजपर्यंत दिसलेलं नाही, एवढं खरं आहे.
पण एकंदरीत असं वाटतं का आपली सर्वसामान्यांची पण कुठेतरी चूक आहे का?
हां, ते तर दिसतंय, कारण ते तर सर्व फक्त त्यांच्यावर पुढारी कोणी एखादा असेल त्याच्यावरच फक्त विश्वास ठेवून आणि त्यालाच हातभार करून कोणी एखादा ग्रामस्थ एखाद्या अडचणीला तोंड उघड करत असेल, त्याची तोंड दाबणी करणारी आपलीच माणसं असतात तिकडली. हां,
कारण बघा ना, आता बेसिक झालं, आपल्याला घरामध्ये म्हणजे रोजचं दैनंदिन पाणीच लागतं, तर निवडणुका म्हणजे फक्त पाणी सुद्धा देऊ शकत नाही नेते पुढारी लोक, म्हणजे किती शोकांतिका आहे ना.
मॅडम, मी सांगतो, मी प्लंबर आहे इथं. गेले 25 वर्ष इथलं पाणी बोरिंग वगैरे दुरुस्ती मीच करतो आहे.
हां
मला कुठल्या पाड्यावर पूर्ण गावाचं पूर्ण माहिती आहे, कुठे पाणी आहे नाही आहे.
हां
फक्त इथं <laughs> ग्रामपंचायतीमध्ये जाऊन विचारलं तर त्यांना माहीत नसेल, एवढी एक खरी गोष्ट आहे.
नाही ना, कारण ते ग्रामपंचायत लोक आहेत, ते फिरतच नाही, ते फक्त खुर्चीमध्येच बसलेले असतात.
हां हां, खुर्चीमध्येच आहेत. आता गेले आता जवळजवळ 20-25 वर्षापासून मी या गावचं बोरिंग दुरुस्ती, जवळजवळ 25 वर्षापासून अर्धे तरी बोरिंगचे पैसे पण मला भेटलेले नाही.
करतात,
ही खरी गोष्ट आहे.
एक समाजसेवा म्हणूनच करतात.
समाजसेवक <laughs> ही सत्य गोष्ट आहे. <laughs> मी समाज.
डहाणू तालुक्यातील मोडगाव या ठिकाणची परिस्थिती बिकट आहे असं म्हणावं लागेल. आज आपण मोडगाव ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या ठिकाणी आज मोडगावमध्ये फिरल्यानंतर मोडगाव गावाची वस्तुस्थिती काय आहे ही आपण बघितलेली आहे. ह्या ठिकाणी असं म्हणायची वेळ आलेली आहे का मोडगावचा विकास का होत नाहीये, तर ह्याचे कारण असे समजते मिळालेल्या माहितीनुसार का मोडगाव ग्रामपंचायतमध्ये दोन पक्ष आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेस तर एक CPM. कुठल्याही काम हाती घेण्याच्या अगोदर किंवा गावाचा विकास किंवा कुठले निर्णय घ्यायच्या अगोदर दोन्ही पक्षाचे निर्णय हे वेगवेगळे असतात आणि ह्यामध्ये सर्वसामान्य भरडली जाते आणि ह्यामुळेच गावाचा विकास होत नाही का असा प्रश्न पडलेला आहे. एक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस वेगळं म्हणते तर एक ठिकाणी CPM वेगवेगळे म्हणतं, मग गावाचा विकास होईल कुठे असा प्रश्न आहे. जर गावाचा विकास करायचा असेल तर दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक मत घ्यायला पाहिजे, तेव्हाच गावाचा विकास होईल असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. तर आता बघूया हे एकत्र येतात की फक्त एकमेका भांडतच राहतात आणि ह्यामध्ये गावाचा विकास जर भांडत राहिले तर नक्कीच हे आहे का गावाचा विकास ह्या ठिकाणी होणारच नाही, हेच म्हणावं लागणार आहे. कॅमेरामॅन अपू बुकलेसह Shweta Aras, news police reporter, Modgaon. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.